पगारवाढीचा तिढा सुटत नसल्यामुळे येत्या 24 एप्रिल रोजी एसटी कर्मचारी राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार आहेत. पगारवाढीच्या कराराचा प्रश्न अनेक दिवसांपासून सरकारी दरबारी प्रलंबित असून त्यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे हे पाऊल उचलण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी सांगितले. कामगार संघटनेच्या बैठकीमध्ये चक्काजाम करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे ताटे यांनी स्पष्ट केले. कर्मचारी संघटनेने कामगारांना 31 मार्च 2012च्या मूळ वेतनावर 22.5% इतकी पगारवाढ देण्याची मागणी लावून धरली आहे. मात्र सरकारकडून 10% पगारवाढ देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. वाढत्या महागाईचा विचार करता 10% पगारवाढ तुटपुंजी आहे. कनिष्ठ वेतन श्रेणीच्या 1 एप्रिल 2012च्या सुधारित वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आणि विसंगती आहे. कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या धुलाई भत्त्याची रक्कम देखील कमी असल्याचे ताटे यांनी नमूद केले.